अरे कुठे गेलता तू?
अहो रानात गेलतो.
अरे ते बबन दिसला का?
नाही दिसला.
अरे त्याने दोन कोटी रुपयाची बॅग घेऊन गेलाय माझी.
होय, आता मला लय आनंद होतोय. तुम्हालाच लय पाहुणे लागतात आता, ठोटा बोंबलत बसा आता.
अगं माझं पैसे गेले आणि तुला आनंद होतोय.
मग तुम्ही कशाला त्याला सारखं बोला आहे?
बरं दिसतंय का तुला हे?
मग प- कशाला सारखं पाहुणे लागतात तुम्हाला?
अरे त्याला बी हुडकूनच काढ तू, कुठे बी जाऊ दे त्याने. काय समजतो?
तुम्ही काय सारखं नका बोलत जाऊ पाहुण्यांना, अशी मग फायदा घेते, चोऱ्या बिऱ्या करते.
नाही ना, सारखं कशाला, अजिबात नाही.
आता नाही बोलायचंच नाही त्याला. आपण शोधून काढू.
काढू काढू हुडकून त्याला, काय काळजी करू त्याची.
हा काढू, हा काढू शोधून.
चालतंय, ठीक आहे, हा, जा.
जाऊ का?
बबनराव, माझं सगळं एकीन, तुमचा नादच पुरा करीन. काय समजलं? माझ्या नादाला लागत ना, हाही एवढं सगळं एकीन, नादच पुरा करीन. माझ्या नादाला लागायला का बघ तुम्ही कसं काय.
खरं बॅग पण ठेवायची कुठे?
हा, तुला काय करायचंय? आपण कुठे ठेवला का
कुठे ठेवता? दिसली एखाद्याला तर मोकार कुठे ना होईल.
नाही का काय होतला का? अजिबात काय होत नाही. कुठे ठेवू आपण आणि कुणालाच भेटणार नाही अशा पद्धतीने ठेवू. तुला काय करायचंय?
नक्की ना?
हो नक्की, शंभर टक्के.
तर तुमचं दोन कोट मोकार अंगलट येते.
तर तुला अरे नाही का बाबा, तू तुला एक एक कोट आहे आणि मला एक कोट नाही का? दोघांची जबाबदारी तेवढीच आहे.
मग काय करू, कुठेतरी नीट लपून ठेवू, कोणाला सांगू नका.
हा, मी कसा सांगेल, मी कसा सांगेल?
नका सांगू. तुमचा कोण असला जीवलग तर तुम्ही करसाल काहीतरी उद्योग.
अरे गोट्या एकच आहे ना आपला, गोट्याला आपलाच मित्र आहे, तो सुद्धा काय बोलणार नाही, तू काय बोलणार नाही, मी काय बोलणार नाही.
हा,
फक्त
गोट्याने जर ऐका सांगितलं ना काहीतरी उद्योग होईल बरं का, मी आत्ता सांगतोय.
नाही का आपला मित्र आहे का तो चांगला, कसा सांगेल तेव्हा?
चालतंय, असू द्या मग.
हा चालतंय, कुठेतरी ठेवू आपण.
ठेवू हे आता कुठेतरी केलंयच म्हटलं.
हा, चल.
चल.
घे तुझ्याकडे घे.
गावापासून बसला इथं
दोन तास झाले.
आता बबनराव दिसला का? अहो तू माझी बॅग घेऊन गेलाय, दोन कोटी रुपये घेऊन गेला, दोन कोटी. दिसलं नाही कसं? इथून गेल्याला दिसला होतो.
नाही
अहो पुरं दोन कोटी येत. हा याड लागायचं काम झालंय.
सारखं इथं.
काय सांगायचं तुम्हाला? गोट्या कुठं गेलाय? गोट्याशिवाय माझ्या बॅगेचा काही तपास लागणार नाही.
आईला लयच उचक्या लागतात, कुणी धन काढले माझं? ओ सावकार, सावकार, आईला उचक्या पण लय लागली,
काय रा गोट्या, तू आहे वय? ये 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 ये, तुझ्याकडलं माझं महत्वाचं काम आहे का.
त्याच्यामुळेच मला उचक्या लागत होत्या मागाच्या.
गोट्या, बरं झालं का तू आला, मी तुझी आठवण काढतोय सकाळपासून.
औ अयो, आठवण काढत होता, शिवायचाच होता. किती महिंदाळ उचक्या लागलेला मला.
बरं झालं का गोट्या तू आला, बॅग गेली माझी चोरीला, आता त्याचा तपास तूच लावशील.
अहो, मी कशात तपास लावल? बबनरावला इथे ठेवली असेल कुठे लपून.
अरे बॅग गेल्यापासून बबनरावचा तपासच नाही, कुठे त्याला बघू?
सावकार, मी काय म्हणतो, दोनशे रुपये द्या की चहा पाण्याला, सकाळ धरणं नाश्ताच नाही केला.
काय? अरे दोनशे काय मागतो, पाचशे देतो पाचशे, पण बॅगेचा तपास लावला पाहिजे माझ्या तेवढा.
बॅगीचा? अहो, शंभर टक्के बॅगीचा.
हा
आता नाश्ता बिष्टा करून लगेच शोध घ्यायला जातो.
बर बर या.
हा, येऊ का? आईला दोनशे मागितलं, पाचशे दिलं. आता काय चंगळत आहे, नाश्ता बिष्टा करतो आता.
हा
इकडे चाललेला दिसतोय, काय सांगू नका.
नाही गोट्या आपलाच मित्र आहे, काय सांगत नाही.
अ बबनराव, काय शे
अ, काय गोटो बस.
कुठे गेलता?
फिरतोय इकडं, कुठं जाणार?
अरे काय झाले माहिती का, आपल्याला दिलाय की मोठा धप्पा,
काय झालं?
दोन
त्याचं दोन कोट आणले तुम्ही.
एवढी मोठी
बाप्पाच
म्हणू का तू?
बॅग आहे,
ती सावकार.
हा म्हणू नको तू, आता तुला घाण सवय या.
सांगू नको.
हा दोन कोट आणल्यात.
आम्ही आम्ही करोडपती बनणार आहे.
हा दोन कोट डायरेक्ट.
आम्ही इथं राहणारच नाही, दुबई जपान मध्ये फ्लॅट घेणार आहे आम्ही.
बर बर बर. नाही सावकाराची माझी गाठ भेटत नाही सकाळ धरणं.
हा
नाही हो
हा हा भेट भेटलं तरी काय म्हणू नको.
नाही भेट, मी गावाला गेलतो, तुला तर माहिती आहे. नाही नाही अजिबात
हा
अजिबात काय सांगू नको.
नाही. तुम्हाला वाटतंय मी सांगेल म्हणून?
ठीक म्हण. नाही नाही तसं नाही, पण सांगू नको, बोलता बोलता होतो विषय.
हा नाही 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 अजिबात नाही.
चालतंय चालतंय.
चालते चालते, तू जा आता मग.
हा
हा.
हा सावकार मला म्हणलेलं ऊसाच्या कोपऱ्यावर अख्खा ऊस संपत आला, पण सावकाराचा काही तपासच नाही. हो सावकार, बॅगीला तपास लागलाय, दांडकं काढा तुमचं.
ला शोध लागला पण
अहो ते ह्यांच्याकडे येऊन करण ते बबनराव तुमचं.
तिकडे गेली का बॅग माझी?
मग काय त्यांच्याकडे बॅग आहे तुमची.
तुला शोध लावा सांगितलं होता का त्याला?
मग ते शोधत लावून आलो की तुम्ही म्हणला ऊसाच्या कोपऱ्यावर अख्खा ऊस पालटा घातला,
लावला का? बर बर बरं झालं का शोध लावला.
तिथं बसलाय. मोठा दांडा काढा तुम्ही
आता काय काळजीच करू नको,
आणि जिथं घावल तिथं ठोका टाकायचा.
दिसल तिथं रट्टा अजिबात करायचा ना.
हा, मागचा पुढला विचार करायचा नाही. गावल तिथं ठोका टाकायचा, घावल तिथं.
अहो हे तर काय फिरताय, चला की तिकडं काढा की दांडा.
करतो ना दांडा.
चला मग, चला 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 लवकर गावामध्ये ठोका टाकायचा.
तू काय काळजी करतो त्याची? चल चल चल, होते तू टाक.
इकडे इकडे हे घ्या लवकर. अहो एवढा काय जीव मारायचा आहे वय, एवढा मोठा सोडा, पुढे गेल्या घेऊन सोडा, एवढा मोठा पळा जात्याला पळून ते चौकात थांबल्या.
राहू दे राहू दे, नाही नाही.
पळा लवकर, चला की आलो की, चला लवकर दांडा घे.
अरे वरी वरी वरी
हात द्या. दांड्याच्या नादात पार.
काय लागा तुला दिसना, दिवसा आंधळा झालायचं का तू?
हा धरा चला.
हा दिवसा आंधळा झाला काय रे?
पळा का. हो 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 तिथे पुढं
कुठे इथं आहेत का?
नाही काय होत का? मी आहे की. तुला काय करायचं? मी आहे ना. तुला तुला काय नाही. तुला काय
अहो राव, सांगा राव, त्यात काय आहे राव?
अहो आम्हाला दोन कोटी लग्नासाठी जायला आणले इथं राव.
राव तुमचं पैसे नाही राव, ऐका राव.
पैसे नाही ह्याच्यात, दोन कोट इथं बारामतीहून आणले इथं.
सावकार सावकार नाही मोठी फसवणूक काय हाणा तुम्ही.
हो राव, याला कशाला सांगितलं?
अव लग्नासाठी दोन कोट आणले फक्त. त्या की राव लग्नाला जायचे, दोन कोट आहेत आमचे त्याच्यात राव, बारामतीहून आणलेत राव.
अहो द्या की राव.
तुमचं नाही राव ती.
आला का आम्ही ये नाही काय तुम्ही केलं झालं काय?
अहो मग लग्नाला जायचं तर दोन कोट आहेत राव ह्याच्यात.
अजिबात नाही, अजिबात नाही.
काय?